श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक म्हणे सिद्धमुनी, श्रीगुरुचरित्र तुम्ही देखिले नयनी. तुमचे भाग्य काय वाणू वदनी, परब्रह्म देखिले असे. तुमचेनि प्रसादेसे, अमृतपान झाले आम्हासे. आता कष्ट आम्हा कायसी, सकळाभीष्ट लाधलो. तुम्ही भेटलेती मज तारका, दैन गेले सकळ दुःख. सर्वाभीष्ट लाधलो सुख. गुरुचरित्र ऐकता. मागे कथानक सांगितले, श्रीगुरु संगमी राहिले. पुढे काय अपूर्व वर्तले, निरोपावे दातारा. सिद्ध सांगे नामधारकासी, एक वसता विस्तारेसी. विचित्र झाले येरे दिवसी, एक चित्ते परियेसा. नंदी नाम एक ब्राह्मण, सर्वांगी कुष्ठ श्वेतवर्ण. तुळजापुरा जाऊन वर्षे तीन आराधिले. 3 संवत्सर उपवास, द्विज कष्टला बहुवस. निरोप झाला सायासे, चंद्रला परमेश्वरी जवळी जाणे. जगदंबेचा निरोप घेऊनी, आला चंदला परमेश्वरी स्थानी. मास 7 पुरश्चरणी, पुनरपि केले उपवास. नाना परी कष्टता, स्वप्न जाहले अवचिता. तुवा जावे त्वरिता, गाणग्रामस्थानासी. तेथे असती श्रीगुरु, त्रयमूर्तींचा अवतारू. वेष धरिला असे नरू, तेथे होसील उत्तमांसी. ऐसे निरोप त्यासी जाहले, विप्र म्हणे भले केले. मास 7 का चुकार केले, जरी तुझे होती नोहेची. जगन्माता तुळजाभवानी, तुझा निरोप घेऊनी, आलो तुजपासी ठाकोनी, तू दैवत म्हणोनिया. दैवतपण ठाऊके जाहले, आम्हासी निरोप दिधले. मनुष्यापाशी जा म्हणितले, तुझे हाती नोहेची काही. तू जगद्दैवत जगदंबा म्हणविसी, आम्हा मनुष्यापासी पाठविसी. नाव जाहले दैवतपणासी, भाग्य माझे म्हणतसे. मनुष्यापाशी जा म्हणवयासी, लाज नये कैसी तुम्हासी. ओळख जाहली दैवतपणासी, उपवासी 7 महिने. पहिलेची जरी निरोप देत, इतुके कष्ट आम्हा न होत. दुराशा केली मी परदैवत, म्हणोनी दुःख करी नानापरी. ऐसे अनेक परीने दुःख करीतसे तो ब्राह्मण. पुन्हा मागुती पुरश्चरण, करीन म्हणे तो द्विजवर. म्हणे मज बरवे होणे, अथवा आपुला प्राण देणे. ऐसे बोलोनी निर्वाणे, विप्र धरणे बैसला. पुनरपि स्वप्न तयासी, तैसेची होय परियेसी. आणि समस्त भोपियांसी, देणेची परी स्वप्न होय.
सकळ भोपे म्हणती तयांसी, आजी स्वप्न झाले आम्हासी. छळ न करिगा देवीसी, निरोपारसा जाई वेगी. तू तरी आता नवजासी, आम्हा निरोप झालायसी. बाहेर घालू तुम्हासी, देवळात येऊ नेंदू. इतके जाहलियावरी, पारणे केले द्विजवरी. पूजा करी नानापरी, निरोप घेऊनी निघाला. गाणगा ग्रामासी आला, मठी जाऊनी पुसो लागला. भक्त जन सांगती त्याला, संगमी आहेत गुरुमूर्ती. भक्त म्हणती तयासी, गुरुमूर्ती येथील पारणेसी. काल शिवरात्री उपवासी, आता येतील परियेसी. इतुकिया अवसरी, श्रीगुरु आले साक्षात्कारी. ग्राम लोक द्विजा ते वारी, राहे दुरी नको सन्मुख. श्रीगुरु आले मठात, द्विज उभा होता चिंतित. भक्त जन सांगती मात, विप्र एक आला असे. सर्वांगी असे श्वेत, स्वामी दर्शना आलो म्हणत. श्रीगुरु म्हणती आपण जाणत, संदेहरूपे आला असे. म्हणती बोलावा मठात, भक्त गेले धावत. तया द्विजा ते पाचारीत, आला विप्र आंगणा. दुरोणी देखिले श्रीगुरूसी, नमन करीत लोळे भूमीसी. श्रीगुरु म्हणती तयासी, संदेहरूपे आलीसी का? देवीपासुनी मनुष्यापासी, येणे झाले काय कार्येसी? संदेह करोनी मानसी, कैसा आलासी द्विजवर. ऐसे वचन ऐकोणी, आपुले मनीचे जाणिले म्हणोनी, क्षमा करिगा स्वामी म्हणोनी, लोटांगणी येतसे. म्हणे स्वामी आपण तमांथ, तुझे दर्शने झालो सद्बुद्ध. अज्ञाने वेष्टिलो होता मंद, नेने सोय परब्रह्मा. तू साक्षात वस्तू म्हणोनी, नेनो आपण तमोगुणी. आजी माझा सुदिन, दर्शन झालो पुनीत. पापकर्मी पापी आपण, पापात्मा नेने निजगुण. पापे संभवलो पूर्ण, आलो शरण तुजपासी. तू भक्तजना आधार, शरणागता वज्रपरंपर. ब्रीद वणिती सचराचर, श्रीगुरु नृसिंह सरस्वतीचे. आजी माझे कुकर्म गेले, परब्रह्मचरण देखिले. मनोरथ माझे पुरले, कृपासागरा यतिराया. तू भक्तजनाची कामधेनू, मनुष्यवेषी आलासी अवतरोनू. तुझा पार जाणे कवणू, त्रयमूर्ती तुची होसी. जैसी सरांवरी गंगा, पावन करावया आली जगा.
तैसा तू भक्त सेवकवर्गा तारावया अवतरलासी. का अहिल्या झाली पाषाण दिव्यदेही झाली लागता चरण. तैसे मज आजी निर्गुण झाले स्वामी गुरुनाथा. व्रतबंध विवाह झालियावरी व्याधी उद्भवली आपुले शरीरी. स्त्री राहिली माहेरी स्पर्शू नये शरीर म्हणे. आपुले असती माता पिता सकळ म्हणती जाई परता. दुःख जाहले अपरिमिता संसार त्यजुनी निघालो. गेले होतो तुळजापुरा उपवास केले अपारा. मज म्हणती तू पापभारा तुझे नव बरवे आता. निरोप देजा सन्नती जेणे चंद्रला परमेश्वरी वसती. तेथे होईल निवृत्ती पाप जाईल म्हणोनी. तेथेही कष्ट केले बहुत नव्हेची काही देवी उपगत. निरोप झाला जा म्हणत कृपामूर्ती तुजपासे. ऐसे माझे दैवहीन उगवती देव आपण. मज देखोनी निर्वाण बाहेर आला म्हणताती. देवता आपण उपगती मनुष्य तैसे मज देखिती. निर्वाणी आले तुम्हाप्रती निर्धार केला मरणाचा. ऐसा पापी असोनी आपण काय करावे अंगहीन. तोंड न पाही कुष्ठी म्हणून मरण बरवे यापरती. आता असे एक विनंती होय अथवा नव्हे निश्चिती. शीघ्र निरोपावे यती दैवते चाळविती आशाबद्धे. मज चाड नाही शरीराची प्राण देईल सुखेची. तू रक्षक माऊली शरणागताचे निरोपावे दातारा. ऐसे करुणा वचन ऐकोण श्रीगुरु बोलती हासोन. सोमनाथ ब्राह्मण बोलावून निरोप देती ज्ञाना संगमासे. बरवा संकल्प सांगोनी स्नान करवा षष्ठ कुळभुवनी. अश्वत्थ प्रदक्षिणा करवुनी वस्त्रे टाका दूर त्याची. नवी वस्त्रे द्या यासी शीघ्र आणा पारणेसी. ऐसा निरोप देती त्यांसी दोघे गेले झडकरी. स्नान करोनी बाहेर आला शरीर वर्ण पालटला. अश्वत्थ प्रदक्षिणा करू लागला सुवर्ण जाहले सर्वांग. वस्त्रे देती ब्राह्मणासी जीर्ण वस्त्रे टाकीती दुरेसी. जेथे टाकीती ते भूमीसी क्षारभूमी होय त्वरित. सांगाते घेऊनी द्विजासी सोमनाथ आला मठासी. चरणी घातले तयांसी लोक सर्व विस्मित. नंदी नामे केला नमस्कार संतोषे स्तोत्र करी अपार. हर्षे जाहला निर्भर लोळतसे पादुकावरी. श्रीगुरु म्हणती तयासी तुझी कामना झाली परियेसी. सर्वांग आहे कैसी अवलोकोनी पाहे म्हणते. पाहता सर्वांग बरवे जाहले तावन मात्र जंघेसी राहिले. पाहता मन त्याचे भ्याले म्हणे स्वामी असे थोडे.
तुझी कृपादृष्टी झाली असता. थोडे राहिले म्हणे केवी आता. करीतसे दंडवता. कृपा करिगा परमात्मा. श्रीगुरु मूर्ती निरोपिती तयासी. तू संशय करोनी आलासी. मनुष्य काय करील म्हणोनी मानसी. तेणे गुणे राहिले थोडे. त्यासी असे एक प्रतिकार. तुवा कवित्व सांगावे अपार. आमुची स्तुती करावी निरंतर. बरवे होईल तुज मग. नंदीनामा म्हणे स्वामीसी. लिखित नेने वाचायासी. कैसे करू मी कवित्वासी. मंदमती असे आपण. काय जाणे कवित्व स्थिती. मज नाही काव्यव्युत्पत्ती. स्वामी ऐसा निरोप देती. म्हणोनी चरणी लागला. श्रीगुरु म्हणती द्विजासी. मुख उघडी काढी जिव्हेसी. विभूती शिंपिती तयासी. ज्ञान उपजले ब्राह्मणा. चरणावरी ठेविला माथा. उभा राहिला स्तोत्र करिता. म्हणे स्वामी मी नेणता. सेवेची नव्हे आराणूक. मायापाशी वेष्टोनी. बुडत होतो संसार गहनी. आठवण न करी कथी मनी. तुझे चरणा विसरलो. संसार सागर मायाजाळ. योनी जन्मोनी 84 लक्ष कुळ. आठवण नव्हे तुझे नाम केवळ. मंदमती जाहली मज. स्वेदह अंडज उद्भिजेसी. जन्मा आलो पशुयोनीसी. तव ज्ञान कैचे आम्हासी. स्थावर जंगम जै होतो. नाना योनीत मनुष्य विशेष. शूद्रादी याती बहु अस. जदी होतो त्या जन्मास. काय जाणे तुझी सोय. समस्त जन्मांत एक. ब्राह्मण जन्म विशेख. काय करावे होऊनी मूर्ख. गुरु सोय नेणे नर. मातेचे शोषित पित्याचे रेत. संपर्क जहाला जननी गर्भात. जैसे सुवर्ण भुशी असे कडत. दिवस 5 बुद्बुदाकार. 15 दिवसा होय स्थिर. एक रस होऊनी निर्धार. तधी मी काय जाणे गुरु. नाही पंचतत्वे मज. मासे एक पिंड होय. द्वय मासी शिरपाय. तिसरे मासी सर्व अवयव. नवद्वारे झाली मग. पंचतत्वे होती एक. वायू आप पृथ्वी तेज ख. प्राण आला तात्काळिक. तधी स्मरण कैचे मज. पाचवे मासी त्वचा रोम. सहावे मासी उच्छवास आम्हा. सातवे मासी श्रोत्र जिव्हा. मेद मज्जा दृढ जाहली. असे नवमास कष्टत. होतो जननीये गर्भात. रुधिर विष्ठा मूत्रात. कष्टलो भारी स्वामिया. माता भक्षी उष्ण क्षार. तेने तीक्ष्ण कष्टलो अपार. पडे लोळे अनेक प्रकार. दुःख तेव्हा सांगू कोणा. मना आले भक्षण करी. दुःख होय मज अपारी. ऐसे नवमासवरी. माता गर्भी कष्टलो.
कधी कैसे तुझे स्मरण. वेष्टिलो होतो मायावरणे. स्मरलो नाही तुझे चरण. मग योनिमुख जन्मलो. उपजतांची आपणासी. आयुष्य लिहिले ललाटेसी. अर्घ केले वृथा निशी. रात्री निद्रा मानवा. उरले आयुष्य देखा. तीन भाग केले विशेखा. बाल यौवन वृद्धाप्य एका. निर्माण झाले तयेवेळी. बाळपणी आपणासी. कष्ट झाले असम हासासी. मज घालिती पाळणेसी. मळमूत्रात लोळतसे. बाळणपणीचे दुःख आठविता. शोक होय मज अपरिमिता. काय सांगू गुरुनाथा. नाना आपदा भोगिल्या. शयनस्थानी मलमूत्रात. निरंतर असे लोळत. आपली विष्ठा आपण खात. अज्ञान तिमिरे वेष्टिलो. एखादे समयी आपणासी. पोटशूळ उठे बहुअसी. रोदन करिता परियेसी. स्तनपान मला करविती. क्षुधाक्रांत होय बहुत. मज होती पोट दुखत. अंगुली घालुनी मुखात. वोखद मज पाजविती. ऐसे क्षुधेनी पीडिता बहुत. मज घालिती पाळण्यात. हालविती पर्यदे गात. क्षुधाक्रांत रुदन करी. म्हणती रुदन करितो बाळ. मुखी शिंपिती कांजी तेल. रक्षा बांधिती मंत्रे केवळ. नेने माता भूक माझी. पाळण्यात घालिती कौतुके. प्रावरणात असता वृश्चिके. मारीतसे पाठी डंख. प्रलाप मी करतसे. आणिक पाळणा हालविती. राहे राहे उगा म्हणती. स्तनपान मागुती करविती. वृश्चिक विष नेणता. तेने दुःख स्तनपान न करी. मागुती घालिती पाळण्या भितरी. वृश्चिक मज डंख मारी. प्राणांतिक मज होय. माता खाय अंबट तिखट. स्तनपाने मज अपार बोखट. अतिमधुर क्षीर आंबट. तेने खोकतसे सर्वकाळी. नाना औषधे मज देती. तेने माझे डोळे दुखती. कुंकुम लावणाक्षर भरिती. डोळे आले म्हणूनिया. ऐसे कष्ट धुरंधर. बाळपणी जाहले अपार. वाढिलो कष्ट भोगीत फार. वर्षे 12 लोटली. कधी तुझे चरण स्मरणा. मज कैचे या देवराणा. कष्टलो मी याची गुणा. पूर्वजन्म नाठवेसी. दोन भाग उरले आपणासी. मदणे व्यापिले शरीरासी. जैसा पतंग दीपासी. भ्रमिती जेथ उन्मत्त. नेने मी गुरु माता पिता. समस्तांते करी निंदा वार्ता. परस्त्रीवरी करी चिंता. कुळाकुळ न विचारी. ब्राह्मणाते निंदा करी. वृद्धाच्या चेष्टा करी अपारी. मंदे व्यापिले असे भारी. नाठवती तुझे चरण मज. मांसाचे कवळा कारणे. मत्स्य जाय जेवी प्राणी. तैसा आपण मदनबाणे. वश जाहलो इंद्रियासी. नाना वर्ण स्त्रिया भोगिले. परद्रव्ये अपहारिले. सिद्ध महंताते निंदिले. दृष्टी न दिसे माझे काही.
ऐसा मदने व्यापुनी मागे पुढे न पाहे नयनी. पतंग जाय धावोनी दीपावरी पडे जैसा. ऐसा वेष्टोनी मदनबाणी न ऐके सुबुद्धि कधी श्रवणी. सोय न धरी तुझे चरणी यौवनपण गेले असे. मग वृद्धाप्य आले शरीरासी उबग होय स्त्रीपुरुषांसी. श्वासोच्छ्वास कफेसी सदा खोकला होय मज. अवयव सर्व काही गलित होती केश पांढरे होती त्वरिती. दंतहीन श्रवणे न ऐकी जेती दृष्टी न दिसे नासिका गळती. ऐसा नाना रोग कष्टता तुमची सेवा कधी घडे आता. स्वामी तारका श्रीगुरुनाथा संसार सागरा कडे करी. ऐसा मंदमती आपण नोळखेची तुझे चरण. तुची केवळ नारायण अवतार तू श्रीगुरुमूर्ती. तुची विश्वाचा तारक धरोनिया नरवेष. त्रयमूर्ती तुची एक परब्रह्म श्रीगुरुनाथा. विदांग नेणती तुज लोक तुची विश्वाचा पाळक. मी किंकर तुझा सेवक संसार धुरंधरी तारी मज. ऐसे नाना परी स्तोत्र करीतसे नंदीनामा पवित्र. जन पाहताती विचित्र त्यासी म्हणे नंदीनामा. ऐका हो जन समस्त श्रीगुरु जाणा परब्रह्म वस्तू. आपण पाप केले बहुत दर्शन मात्रे सर्व गेले. ऐसे तृणाचे बनवीसी अग्नी लागता क्षणी कैसी. गुरुकृपा होय ज्यासी पाप जळे तयापरी. चरण पवित्र वितत पुराण ऐसे बोले वेद आपण. सेवा सेवा हो गुरुचरण गुरु वेगळा देव नाही. ब्रह्मदेवे आपण देखा दुष्टाक्षरे लिहिती कपाळिका. तैसेची होय निका श्रीगुरुचरणी लागता. जवळी असता निधान का नोळखा हो तुम्ही जन. नृसिंह सरस्वती कामधेनू भजा भजा हो सकळीक. इह सौख्य ज्ञान एका अंती पावे वैकुंठलोका. संदेह नाही होईल सुखा सत्य जाणा हो बोल माझा. नंदीनामा स्तोत्र करिता श्रीगुरु संतोषी अत्यंता. भक्तांसी ऐसा निरोप देत कवीश्वर म्हणायासी. कवी बसवरस नाम तयासे निर्धार केला आम्ही भरवसे. ऐसे कृपेने बोलती त्यासी ऐकुनी चरणी लागला. जे का शेष होते जंघेवरी ते तात्काळ गेले दुरी. नंदीनामा आनंद करी राहिला सेवा करीत देखा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्रीगुरुचरित्र ऐसे परियेसी. कथा करीत कवी बसवरसी श्रीगुरुसेवेसी राहिला. नामधारक म्हणे सिद्धमुनी दुसरा कवी नरहरी म्हणोनी. तो कवी झाला शिष्य सगुणी कवेश्वर भक्त जाहला.
ते विस्तारुणी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी. वाञ्छा असे मानसी गुरुचरित्र ऐकावे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर नामस्मरण कामधेनू. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे द्विजकुष्ठपरिहारो नाम चतुश्चत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.